जय भीम, जय शिवराय, अ, जय लहुजी. आज अ, सातारा जिल्हा परिषदेमध्ये डॉक्टर श्याम गीते हा भुईंजमध्ये प्राथमिक आरोग्य विभागामध्ये कार्यरत आहे. परंतु आमच्या ज्या ताई आहेत या ताईंना वारंवार तो त्रास देतो व ताईंनी असा विचार केलेला की आज अ, मरू का जगू, अशा वेळेस आम्ही सर्व ऑल इंडिया पॅन्थर टीम त्यांच्या पाठी उभे राहिलो आणि आम्ही साहेबांना निवेदन दिले व आज आंदोलन बी केले. आज साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की दहा दिवसात आम्ही त्यांच्यावर कारवाई करू किंवा त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करू. का तर एकदम खालच्या पातळीचा तो डॉक्टर जो आहे त्याने आमच्या ताईंना अं, कमीपणा दिलेला आहे सर्व गोष्टीचा आणि जातीवाचक काय गोष्टी बोललेला आहे. त्यामुळे आमची मागणी राहणार आहे की त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांच्या निलंबित निलंबित ते बी तुम्ही त्यांच्याकडून ऐकून घ्या.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. मी डॉक्टर मंदा संकपाळ, एकशे आठ ॲम्ब्युलन्स भुईंज येथे कार्यरत आहे एम ओ म्हणून आणि तिथले पी एच सीचे डॉक्टर श्याम गीते एम ओ म्हणून काम करतात. पण माझ्याशी जेव्हापासून ते आले तेव्हापासून एकदम क्रूरपणे वागतात. माझ्याशी बघताना त्यांची नजर पण क्रूरपणाची असते, बोलताना पण तसंच बोलतात, सिस्टरांनाही ते शिकवतात, तिथल्या कर्मचाऱ्यांनाही शिकवतात आणि सगळ्यांना माझ्याशी वाईटच वागायला लावलेलं त्यांनी. त्यामुळे माझ्यावर असे आज प्रसंग आलाय की मी आज जगू का मरू हे मला कळत नाहीये. माझं जर काय बरं वाईट झालं ना त्याला डॉक्टर श्याम गीते जबाबदार राहणार आहे. आता यांनी लेटर दिले, दहा दिवसात त्याचं निलंबन करणार आहे. ते जर झालं नाही तर मग परत मी यांची यांच्याबरोबर.